दक्षिणची तेवीस गावं कागलमध्ये. त्या एक नरिमन पॉईंटच्या ऑफिसच्या खर्चामध्ये ग्रामीण भागात तुम्ही दहा ऑफिसेस सुरू करू शकता. ग्रामीण भागामधलं छोटे छोटे कर्जदार, ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे डिपॉझिटर्स ही आपली स्ट्रेंथ आहे. मला मोठमोठे कर्जदारामध्ये इंटरेस्ट नाही, मला पाच लाख दहा लाख या कर्जदारामध्ये इंटरेस्ट. आज ज्या मुलांनी दहा लाखाचा कर्ज घेतला ना, माझं स्वप्न आहे की त्यांनी माझ्या बँकेतून धंदा करून एक कोटीचा कर्ज घेतला पाहिजे. मला त्याला मोठं करायचं आहे. शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये टॅलेंट सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये आहे. संस्थेमुळं समरजित घाटगेची लायकी आहे. राजकारणा संस्थेसाठी शंभर राजकारणाची किंमत चुकवायला लागली तर चुकवायची, पण संस्थेचे नियम तोडायचे नाहीत. फुकट नोकऱ्या आम्हीच लावतो. आणि आज आपण पेपरमध्ये वाचतो, एक कुठंतरी असं चित्र निर्माण केलं गेलं की कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये प्रचंड भ्रष्टाचार होतो, कोऑपरेटिव्ह बँकेमध्ये असं होतं, कोऑपरेटिव्ह बँक वेल मॅनेज नाही आहेत. मी म्हणतो याच्यामध्ये कोऑपरेटिव्ह, पब्लिक, प्रायव्हेट हा काय विषय नाही. आपण मॅनेजमेंट कशी करतो याच्यावर अवलंबून आहे. आज आपण बघा, बँकिंग क्षेत्रामध्ये सगळ्यात जास्त करप्शन प्रायव्हेट बँकेत व्हायला लागले, पब्लिक सेक्टर बँकेमध्ये व्हायला लागले. रोज पेपरमध्ये वाचतो आपण. आणि कोऑपरेटिव्ह बँकेबद्दल एक मगाशी मी चर्चा करत होतो, एक सेशनमध्ये मी डिस्कशनमध्ये घेतलं की आपल्या कोऑपरेटिव्ह बँका अडचणीमध्ये का येतात किंवा ज्या स्पीडनी वाढायला पाहिजे ते का वाढत नाही. त्याच्यामध्ये एक मूळ कारण, आणि जे स्वर्गीय राजेसाहेबांचं धोरण होतं आणि जे माझं धोरण आहे, आपण कोऑपरेटिव्ह बँका आपला पाया काय आहे, आपली स्ट्रेंथ काय आहे, आपलं जसं आपण इलेक्शनमध्ये म्हणतो वोट बँक, प्रत्येक नेत्याचे प्रत्येक पार्टीची एक वोट बँक असते. आपली बिझनेस बँक काय आहे, आपला बिझनेस बेस काय आहे, आपण ते विसरलोय. जे छत्रपती शिवाजी महाराजांनी ती चूक नाही केली ती आम्ही करतोय, गड सोडून खाली यायला लागलोय. महाराजांनी कधी गड सोडले नाही, कारण त्यांना गड त्यांचे काय आहे, त्यांची स्ट्रेंथ काय, आपली स्ट्रेंथ काय आहे. ग्रामीण भागामधलं छोटे छोटे कर्जदार, ग्रामीण भागामध्ये छोटे छोटे डिपॉझिटर्स ही आपली स्ट्रेंथ आहे. आपण पब्लिक सेक्टर बँक्समध्ये आपल्या सगळ्यांना इंटरेस्ट आहे, शहरामध्ये जाऊन चकचकीत ऑफिसेस करणं, पुण्यात गेलं, मुंबईत गेलं तरच बँकेचं नाव मोठं होतं. अरे बाबा, त्या पुणा, मुंबई आणि मोठमोठ्या शहरामध्ये एवढं सॅच्युरेशन पोचले, एवढ्या बँका आल्यात, तिकडच्या लोकांना एवढे ऑप्शन्स आहेत, त्या हाय त्या गर्दीमध्ये घुसून तुम्ही काय धंदा करायला लागलाय? धंदा होत नाही. पण प्रतिष्ठा एवढी मोठी व्हायला लागली की आमचं ऑफिस पुण्यात आहे, आमचं ऑफिस नरिमन पॉईंटला आहे. अरे बाबा, पण त्या एक नरिमन पॉईंटच्या ऑफिसच्या खर्चामध्ये ग्रामीण भागात तुम्ही दहा ऑफिसेस सुरू करू शकता आणि बिझनेस मोठा आहे. आता व्हायला लागलंय काय की नॅशनलाइज बँकेचं आपण जर बघितलं, आज ते कोऑपरेटिव्ह बँकेंना टेकओव्हर करायला फार इंटरेस्टेड आहेत. का? कारण त्यांना माहिती आहे की एका वेळी एवढा मोठा बेस आपल्याला मिळेल. पण हे सगळं करून पण कुठलीही प्रायव्हेट बँक, म्हणजे मध्ये I C I C I बँकेने मला वाटलं गणेश बँक असं सगळं झालं, पण त्यांचं जे कनेक्ट पाहिजे, ग्रासरूट लोकांवर जे कनेक्ट पाहिजे, जो लोकांवर चर्चा ती नाही आहे. आणि त्याच्यामुळं फार नॅशनलाइज बँक ग्रामीण भागात येऊन सुद्धा जेवढा धंदा केला पाहिजे करत नाही. कारण त्यांचं नॅशनलाइज बँकेचं ओव्हरऑल कसं असतं की एवढा खर्च आहे, एवढे सगळे कर्जदार घेणं, त्या प्रत्येक कर्जदारवर प्रोसेसिंग खर्च करणं, त्यांना इंटरेस्ट नाही आहे. त्यांना मोठमोठे कर्जदार पाहिजे. माझं एकदा उलट आहे, मला मोठमोठे कर्जदारामध्ये इंटरेस्ट नाही, मला पाच लाख दहा लाख या कर्जदारामध्ये इंटरेस्ट आहे. आणि शंभर टक्के मोठे कर्जदार म्हणजे काय, आज ज्या मुलांनी दहा लाखाचा कर्ज घेतला ना, माझं स्वप्न आहे की तरी माझ्या बँकेतून धंदा करून एक कोटीचा कर्ज घेतला पाहिजे, मला त्याला मोठं करायचं आहे. आज आपल्याला म्हणजे मी सांगू, अजून दहा शाखेंची परवानगी घ्या, पुन्हा मुंबई नंतर जाऊ, पण कोल्हापूर जिल्ह्यामध्ये कागलमध्ये आपण मोठ्या प्रमाणामध्ये ग्रामीण क्षेत्रात गेलं पाहिजे. आता गोकुळ शिरगावमध्ये जेव्हा ही बँक हो ना, व्यापारी किती मोठी व्यापारी झाली तर आज एक चांगली गोष्ट की आपल्याला आता ऑनलाईन पेमेंट म्हणजे पेटीएम, भीम यू पी I या माध्यमातून आता आपल्याला परवानगी मिळाली. तीन चार दिवसामध्ये ट्रायल होईल. याच्या माध्यमातून इकडच्या सगळ्या व्यापाऱ्यांची एक मिटिंग घेतली पाहिजे आणि या व्यापाऱ्याची मिटिंग घेऊन राजे बँकेमध्ये खाती उघडली पाहिजे. आणि मोठ्या प्रमाणामध्ये माझं इथं टार्गेट आहे की आपण छोटे छोटे कर्जदार, आता एक पन्नास लाख डिपॉझिट झाले, माझं मत आहे पुढच्या पंधरा दिवसामध्ये हे पन्नास लाखापैकी चाळीस लाख दहा लाख तर ऑलरेडी दिले, बरोबर. मोठ्या प्रमाणामध्ये सी डी रेशो आपल्याला वाढवून ह्या छोट्या छोट्या कर्जदारांपर्यंत आपण पोचलं पाहिजे आणि या कर्जदारांना आपण आर्थिक पाठबळ दिलं पाहिजे. कारण मी तुम्हाला खरं सांगू, शहरापेक्षा ग्रामीण भागामध्ये टॅलेंट सगळ्यात मोठ्या प्रमाणामध्ये आहे. या टॅलेंटला आपण पाठबळ दिलं पाहिजे. आज मोठ्या प्रमाणामध्ये नोकरीबरोबर पण आता युवक आणि महिला आज उद्योगामध्ये उतरायला लागलेत. या उद्योगाला आपण पाठबळ दिलं पाहिजे. आणि यासाठी माझं मत आहे की जेवढे जास्त आता अण्णासाहेब पाटील आर्थिक विकास महामंडळातर्फे राजे विक्रमसिंह घाटगे बँकेने आतापर्यंत मला वाटतं ऐंशी ब्याऐंशी कोटीच्या वरती आपण कर्ज दिलेत. आता ज्या मुलाला आपण दहा लाखाचं कर्ज दिला, हे विचार करा की त्यांनी दोन मुलं नोकरीला लावली, ती इकडचीच असणार.
इथंच धंदा तयार झाला, इथंच व्यवसाय तयार झाला, या माध्यमातून आपण गेलं पाहिजे. त्याचबरोबर आता आपण केंद्रीय सरकारचे जेवढ्या काही योजना आणि राज्य शासनाच्या जेवढ्या काही योजना आहेत त्याचं एक अप्रुव्हल आपल्याला यायचं आहे. कारण बरीच मुलं आपल्याकडे येतात की C M J S Y, P M J S Y किंवा नारायण राणे साहेबांचं जे खातं आहे micro small medium enterprises M S M E हे जे खातं आहे या खात्याच्या माध्यमातून मोठ्या प्रमाणामध्ये सबसिडीज आपण व्यवसायाला देतोय. तीस टक्के महिलांसाठी, मागासवर्गीयासाठी पस्तीस टक्केपर्यंत जातं आणि ह्यासाठी आणि जनरल कास्टमधून पंधरा टक्केपर्यंत सबसिडीज आहेत. यासाठी आपण ह्या सगळ्यांना नॅशनलाइज बँकेच्या मागे लागून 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 त्या बँका कर्जच देत नाहीत. आपण ही योजना मोठ्या प्रमाणामध्ये जर आपल्याला परवानगी मिळाली तर ग्रासरूटपर्यंत लागू करू. माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे की जेव्हा आम्हाला ही परवानगी मिळेल शंभर टक्के आपण प्रकल्प करू, पण सबसिडीसाठी धंदा सुरू करू नका. मी काय बोललो? सबसिडीसाठी धंदा सुरू करू नका. धंद्यासाठी धंद्यामध्ये तुम्हाला सबसिडीचं मदत होईल त्या अँगलनी करा. नाही तर बरीच लोकं काय करतात, सबसिडी मिळते आपण धंदा सुरू करू. आधीच्या सरकारामध्ये हातात चेक मिळायचा, मोदी साहेबांच्या सरकारामध्ये असं कोण फ्रंट एंड चेक देत नाही, बॅक एंड चेक आहे. डायरेक्ट बँकेच्या खात्यावर ते वर्ग होतं आणि तुमच्या हप्त्यामध्ये डायरेक्ट त्यामध्ये वर्ग केलं जातं, त्याच्यामुळे तुमचा हप्ता रक्कम कमी होते आणि त्या अनुषंगाने आपल्याला हे सगळं करायचं आहे. आणि यासाठी माझी आपल्या सगळ्यांना विनंती आहे, बँकेच्या लोकांना विनंती आहे की येत्या काळामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आपण आज इकडच्या गोकुळ शिरगावमध्ये अण्णासाहेब पाटील असेल, राष्ट्रीय छत्रपती शाहू महाराज योजना असेल, स्टँडअप कोल्हापूर असेल, तुमच्या मेक इन कोल्हापूर अंतर्गत जेवढं जास्त अर्थसहाय्य आपल्याला इथं पुरवता येईल तेवढं आपण पुरवलं पाहिजे. आज ज्याचा उल्लेख एम एस पाटील साहेबांनी केला की कारखान्याच्या पाणीपुरवठा संस्थेमध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आज आज आपण इथं योजना करतोय. आता मला असं वाटतं की आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आणि आपले ऊर्जा मंत्री माननीय देवेंद्र फडणवीस साहेबांनी, माझं मत आहे की मला एक सांगा की या परिसरामध्ये सत्ता असो का नसो, पण आता या गावांमध्ये कोणाकडे दहा दहा एकर गायरान जमीन आहे का बघा, दहा दहा एकर गायरान जमीन आहे का बघा, बरोबर. त्याच्यामध्ये आपण सोलार प्रोजेक्ट उभा करूया, म्हणजे शेतकऱ्यांना दिवसा लाईट द्यायचं काम आपण करू शकतो. फार मोठं प्रोजेक्ट आहे बघा. आता मी माझ्या मतदारसंघामध्ये करणार आहे, जेवढे दहा एकर प्रोजेक्ट आहेत सगळे मी आता माहिती मागवायला सांगितली. इवन आमच्या का कागलमध्ये जे कॅनॉल आहे त्या कॅनॉलवर पण आपण सोलार बसू शकू का याचंही आपण नियोजन केलं की ज्या गावांना आपल्याकडे दहा एकर जमीन नाही आहे तर शेतकऱ्यांना दिवसा लाईट कशी द्यायची याचंही माझं मत आहे दक्षिणमध्ये असे काय प्रस्ताव असतील तर आणा, मी अमोल साहेबांशी बोलतो आणि मोठ्या प्रमाणामध्ये इथं आपण शेतकऱ्यांना लाईट द्यायची व्यवस्था करू. आज शाहू कारखान्याच्या माध्यमातून आपण सगळ्यांनी जो कारखाना सुरू केला ते बाराशे पन्नास कपॅसिटीने सुरू झाला.
आज तो साडेआठ हजार क्रशिंग कपॅसिटी, आता आपण आठ हजारहून साडेआठ हजार करतोय. कारखान्याच्या इतिहासामध्ये एम एस पाटील साहेब, भूपाळ पाटील साहेब आणि सगळे संचालक मी सांगतो, कारखान्याच्या इतिहासामध्ये या वर्षी मी सगळ्यात मोठं एक्सपान्शन कारखान्याचं एकशे पंच्याहत्तर कोटीचं एक्सपान्शन आम्ही यावर्षी घेतले. आपण शंभर के एल पी डीची नवीन डिस्लरी उभा करतोय, आपण ड्रायर उभा करतोय, आपण बायो सी एन जी उभा करतोय. हे सगळं का करतोय? कारण येत्या काळामध्ये साखरेला भविष्य कमी आहे. इथेनॉल या गोष्टीमध्ये आपण उतरलं पाहिजे. आणि येत्या काळामध्ये आपले देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी साहेब आणि आपले सरफेस ट्रान्सपोर्ट मिनिस्टर माननीय गडकरी साहेबांच्या संकल्पनेतून आता भारतामध्ये फ्लेक्झी इंजिन गाडी येते. फ्लेक्झी इंजिन गाडी म्हणजे ज्याच्यावर इथेनॉल, तसं हायब्रिड आहे ना, म्हणजे इलेक्ट्रिकल आणि पेट्रोल डिझेल, तसं फ्लेक्झी इंजिन गाड्या आता यायला लागल्यात. म्हणजे इथेनॉलवर पण चालू शकते आणि पेट्रोल डिझेलवर पण चालू शकते. कारण या देशामध्ये एकदमच प्युअर इथेनॉलची गाडी चालू शकत नाही, कारण तेवढं आपल्याकडे पंप नाही आहेत, बरोबर. आणि फ्लेक्झी इंजिनची पहिली गाडी अशरफ होती, फ्लेक्झी इंजिनची पहिली गाडी आता मोठ्या प्रमाणामध्ये या देशामध्ये येणार आहे. पुढच्या दहा वर्षामध्ये फ्लेक्झी इंजिन या परिसरामधलं फ्युचर आहे. आणि मी पहिलं सांगू, फ्लेक्झी इंजिनचं पहिली गाडी आली तर त्याचं पहिलं एजन्सी शाहू कारखाना घेणार आहे. इथेनॉलचं पेट्रोल पंप पण टाकायचं माझं स्वप्न आहे, कारण आपल्या शेतकऱ्यांच्या ऊसामधून जे सिरपमधून आपण जे इथेनॉल करतो ते आपल्या लोकांना उपयोगी व्हायला पाहिजे. त्याच्या पलीकडे जाऊन सांगतो एम एस पाटील साहेब की इथेनॉल दहा वर्ष चालणार, त्यानंतर त्याचा पुढचा भाग म्हणजे ग्रीन हायड्रोजन. आपल्या पाण्यातून एच टू ओमधून आपण एच टू वजा केलं तर ग्रीन हायड्रोजन तयार होते. ग्रीन हायड्रोजन मोठ्या प्रमाणामध्ये दहा वर्षानंतर साखर साखर कारखाने ग्रीन हायड्रोजनमध्ये उतरले तर माझं मत एक नवीन अल्टरनेटिव्ह फ्यूल या देशामध्ये तयार होणार आहे. फ्लेक्झी इंजिनमध्ये पण ग्रीन हायड्रोजनच्या गाड्या या येत्या काळामध्ये येणार आहे. हे सगळं मी का सांगतोय? कारण आता साखर धंद्यामध्ये, बँकिंग धंद्यामध्ये आपण दहा वर्षानंतर काय करणार आहे, दहा वर्षानंतर आपलं काय धोरण आहे, हे सगळं आपल्याला आता बघायची आवश्यकता आहे. आणि हे मोठ्या प्रमाणामध्ये आम्ही करतोय. मगाशी एम एस पाटील साहेबांना मी थट्टेत बोललो की या राजकारणाच्या व्यापामुळं कारखान्याचे अधिकारी आणि बँकेचे अधिकारी आणि संचालक आता राजीनामा द्यायच्या कगारावर आलेत, कारण त्यांच्या सगळ्यांच्या मिटिंगा रात्री अकरा साडे अकरा वाजता व्हायला लागलेत. म्हणजे बँकेची मिटिंग तर परवा मला वाटतं साडे अकरा वाजता रात्री घेतली, पण आता काय करू, दिवसभर एवढं सगळी पळापळी असते की त्याच्यामुळं ह्यांना काय वेळच मिळत नाही आणि रात्रीच मला ह्या सगळ्या मिटिंगा घ्यायला लागतात. पण माझं एक म्हणणं आहे की दक्षिणच्या सगळ्या लोकांना माझी विनंती की या मतदारसंघामध्ये आता दोन हजार सव्वीसमध्ये मतदारसंघ जे बघतात तिथं आई तुळजाभवानीला आपण प्रार्थना करू की दक्षिणची तेवीस गावं कागलमध्ये येऊ देत. त्याच्यामुळं मला वाटतं की तो विषय संपतो त्याच्यामध्ये, पण तो दोन हजार सव्वीसचा विषय. आता माझं मत आहे की आपण सगळी या कार्यक्रमाला मोठ्या संख्येत आला. स्वर्गीय राजेसाहेबांचं जे काय संस्थेचं जे काय कारखान्याचं आणि जे काय समूह आहे याच्यामध्ये कागलमध्ये पण लोक इथं आलेली आहेत. मी आमदारकीनंतर हे वक्तव्य केलं होतं, मी आताही वक्तव्य करतो की आपल्यामुळं संस्था नाही आहेत, संस्थेमुळं समरजित घाटगेची लायकी आहे. मी शब्द वापरलेत. तर जेव्हा लोक येऊन मला म्हणतात की विरोधक असे करतात, तसे करतात, त्यांच्या संस्थेमध्ये असे करतात, त्यांच्या बँकेमध्ये असं करतात, विरोधक कुठल्याही संस्थेचे संस्थापक नाही आहेत. दुसऱ्यांच्या संस्था काबीज करून त्याच्यावर धंदा केलाय. आपण सह सहकारमधले संस्थापक आहोत. राजकारणा संस्थेसाठी शंभर राजकारणाची किंमत चुकवायला लागली तर चुकवायची, पण संस्थेचे नियम तोडायचे नाहीत हे मला आवर्जून सांगायचं. ठीक आहे, थोडे उन्नीस बीस आपण काही गोष्टी करू शकतो, पण माझ्या सगळ्या कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे, बँक आपलं काम करणार, रिकव्हरी ज्यांनी कर्ज घेतलेत, समरजित घाटगेचा पण कर्ज थकला तर त्याच्याकडे रिकव्हरी नोटीस जाणार. कारण बँकेवर आधी कागल कोऑपरेटिव्ह नाव होतं, आता राजेसाहेबांचं नाव आहे. राजेसाहेबांच्या नावाच्या बँकेमध्ये एन पी ए होणं, थकीत होणं हे बरोबर नाही. कार्यकर्त्यांना माझी विनंती आहे की रिकव्हरीच्या बाबतीत मला माफ करा, मी या बाबतीमध्ये कुठलंही पाऊल घेणार नाही, कुठलंही बँकेला आदेश देणार नाही, बरोबर. आणि या गोष्टीसाठी सगळ्यांनी सट तुम्हाला कर्ज पाहिजे, मी मिळवून दिलं, कर्ज परत करायची जबाबदारी तुमची. कधी कधी काय काय कार्यकर्ते असे येऊन वागतात की माझ्याकडून कर्ज घेतलंय मग माझ्यावर फारच मोठे, तुझ्याकडे बघत नाही आहे मी, अँगल झाला तुला आणि वाटायचं तुला बोलतोय आणि रात्री तुझा लांब लचक मेसेज, माझं काही चुकलं का, मी तुला बोलत नाही आहे, तू या साईडला उभारलायस म्हणून, सॉरी. त्यासाठी असे काय कार्यकर्ते वागतात की काय का बँकेचं कर्ज घेतलं म्हणजे आम्ही किती मोठा उपकार केला. बँकेच्या सगळ्या अधिकाऱ्यांना मी स्ट्रिक्ट आदेश दिलेत की रिकव्हरी व्हायला पाहिजे. आणि त्यासाठी माझी सगळ्या कार्यकर्त्यांना विनंती आहे, तुम्ही या, भेटा, पण रिकव्हरीच्या बाबतीत आणि संस्थेचे नियम तोडायच्या बाबतीत कृपया करून माझ्याकडे आपण विनंती करू नका. मी विनंती करतोय कारण मी ते करू शकणार नाही आणि मी माझ्या वडिलांचाच मुलगा आहे, बरोबर. राजकारणामध्ये काय करायचं हे सगळे नियम पाळून मी आमदार होणार आहे. मी तुम्हाला आत्ता सांगतो, हे सगळे नियम पाळून आपण आमदार होणार आहे. कारण राजेसाहेबांनी जेव्हा हे नियम पाळले ते काही लोकांनी त्यांची थट्टा केली. आपण हे सगळे नियम माझ्या वडिलांचे, माझ्या घराण्याचे, माझ्या बँकेचे, माझ्या कारखान्याचे सगळे नियम तोडून मी काही काम करणार नाही. लोक नोकरीला येतात आणि नोकरी मिळाल्यानंतर म्हणतात की मला पहिल्या दिवशीच परमनंट ऑर्डर पाहिजे, कारण त्यांनी काढली नाही. ते कोण कुठली परमनंट ऑर्डर कोण काढत नाही, कोणी काढत नाही. फुकट नोकऱ्या आम्हीच लावतो.
मला जबाबदारीने हे वक्तव्य करायचं आहे की फुकट नोकऱ्या आम्हीच लावतो, कोणाकडून एक रुपयाचा पैसा नाही घेतलाय आणि घेणारही नाही. बरोबर? सात तारखेला पगार होतो, होतो का नाही? कधी कोणाचं थांबले बँकेचं का कारखान्याचं? नाही. तर त्याच्यामुळं आता कारखाना समूह ज्याच्यामुळं आपली ऐपत आहे, समरजीत घाटगे आणि हे नाव त्याच्यामुळं आहे. इथं का हा लेक्चर भरायचा विषय नव्हता, पण अधूनमधून सहा सहा महिन्यामधून जरा कार्यकर्त्यांना आठवण करून द्यायची आवश्यकता वाटते. आणि त्यासाठी मी आपल्या सगळ्यांना विनंती करतो की या समूहाला वाढवण्यासाठी आणि बँकेला एक माझी एक विनंती आहे. ठीक आहे, राजकारण आहे, कागलमध्ये एक टक्करचं राजकारण आहे, पण आता धंद्याला प्राधान्य द्या. प्रत्येक माणूस, मोठा माणूस जो तुम्हाला चांगला बिझनेस ऑप्शन आहे, प्रत्येक गोष्टीत आपण राजकारण बघत बसलो तर बँकेचा धंदा वाढणार नाही. रिसेंटली काही दोन तीन प्रकरणं झाली, मला मान्य आहे, पण मला असं वाटतं की आता बँक, बँक बिझनेस, बँक वाढ, बँकचं स्कोप हे सगळं बघून आपण धंदा केला पाहिजे. सगळ्याच गोष्टीमध्ये शंभर टक्के आपण राजकारण बघायला लागलो तर मला वाटते आपण बँक वाढवू शकत नाही. धंदा हे पहिला प्रायोरिटी आहे, बँक वाढली पाहिजे आणि त्या अनुषंगाने आपण सगळ्यांनी कामं करू. परत आपण सगळी मोठ्या संख्येमध्ये आलात, आपल्या सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. दक्षिणच्या लोकांना मी सांगतो की कधी काय कामं असतील आपण या, आपण ती कामं करू, संस्थेमध्ये वाढवू, संस्थेमध्ये वाढ करू, संस्थेमध्ये आणि काही गोष्टी आपल्याला वाढवायच्या आहेत. आणि फार चांगला बऱ्याच दिवसानंतर दक्षिणमध्ये आपला एक कार्यक्रम झाला, त्यासाठी मी सगळ्यांचा आभार व्यक्त करतो. बाहेरून आलेल्या सगळ्या लोकांना मी सांगतो की कार्यक्रम झाल्यानंतर मी अर्धा तास इथं आहे, ज्यांची ज्यांची कामं आहेत काही गडबड नाही, मला भेटा. निघायच्या आधी दोन दोन पी एजना मी इथं थांबून जाणार आहे. प्रत्येकांचे जे जे शासकीय अडचणी त्या सगळ्या फोन कॉल्स माझे पी ए करणार आहेत, काही काळजी करू नका. आणि त्यासाठी परत बँकेचं आणि सगळ्यांचं मनापासून मी आभार व्यक्त करतो. आणि थोडंसं संस्थेबद्दल सगळ्यांना लेक्चर झाल्याबद्दल मी दिलगिरी व्यक्त करतो, पण स्वर्गीय राजेसाहेबांचे नियम आपण पाळले पाहिजे, कारण त्यांचा आशीर्वाद असला तरच हे सगळं चालू शकते आणि त्यांच्या आशीर्वादाने आपण हे काम करतो ही जाणीव असावी अशी विनंती करून मी आपली रजा घेतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.